गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज मी मराठवाडा आणि कर्नाटक बॉर्डरवरील सुप्रसिद्ध असा नाश्ता बनवलेला आहे, ज्याला म्हणतात सुशीला. एकदम सोप्पा आणि झटपट होणारा नाश्ता. पोहा जसा आपण करतो त्याच पद्धतीने करायचं आहे, फक्त पोह्याच्या ऐवजी आपण कुरमुरे, मुरमुरे हे वापरायचं आहे. तर ह्यासाठी मी कांदा, टमॅटो, नंतर आपली हिरवी मिरची, कढीपत्ता घेतलेली आहे. सेम जसं आपण पोह्याला वापरतो तेच सगळं कटिंग घ्यायचं आहे आपल्याला. एक कांदा, एक टमॅटो, थोडेसे शेंगदाणे, मिरची आणि कढीपत्ता, कोथिंबीर. तर मुरमुरे मी व्यवस्थित थोडं एक पाच मिनटं पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते आणि व्यवस्थित असं छानपैकी भिजल्यानंतर त्यालाच पूर्ण पाणी मी काढलं आहे आणि पूर्ण पाणी काढल्यानंतर एकदम ते मऊसूद होतात. आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये पाहू शकता तुम्ही सारण टाक सारण मुरमुरे टाकलेले आहेत आणि व्यवस्थित त्यांना असं एकजीव करून घेतलं आहे, मिक्स केले व्यवस्थितपणे. आणि सेम आपण पोह्या करतो ना तसंच करायचं. आणि मला तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती होतं का हा सुशीला आहे? आणि माहिती असेल तर प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एक दोन ते पाच मिनटं व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ते एकदम छान असे मऊ होतील आणि खायलाही सुंदर, खूप टेस्टी असतात, हेल्दी असतात. तर नक्की आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि खूप सुंदर असा नाश्ता. आमच्या घरात पोहे नसले तरी चालतील, पण सुशीला हा आमचा होतोच म्हणजे होतोच. आणि मराठवाड्याच्या साईडला गेल्यानंतर हा नाश्ता हमखास तुम्हाला कुठेही पाहायला मिळेल. Thank you, bye.